नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, स्त्री आणि पुरुषाच्या संबंधावर आधारित विचारसरणी विविध संस्कृती, धर्म आणि समाजातील मूल्यांवर आधारित असते. प्रत्येक समाज आणि धर्माच्या पद्धती, रूढी आणि नियम यामुळे संबंधाच्या नैतिकतेबाबत वेगवेगळ्या धारणा आहेत. येथे आपण व्यापक दृष्टिकोनातून चर्चा करू, ज्यामध्ये नैतिकता, प्रेम आणि जबाबदारी यावर आधारित विचार मांडले गेले. प्रेम आणि परस्पर सहमतीचे महत्त्व. स्त्री कोणासोबत संबंध ठेवते याचा विचार करताना प्रेम आणि परस्पर सहमती या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तेव्हा दोन प्रौढ व्यक्ती परस्पर संमतीने आणि सन्मानाने शारीरिक किंवा भावनिक नाते तयार करतात, तेव्हा त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या पापाचा विचार समाज किंवा धर्म करत नाही. परंतु हे नाते प्रामाणिकतेने आणि निष्ठेने टिकवले गेले पाहिजे. वैवाहिक संबंध आणि समाज नियम. बहुतांश समाज आणि धर्मामध्ये विवाह ही एक संस्था मानली जाते. विवाहानंतर पती पत्नीमध्ये शारीरिक संबंध ठेवणे नैतिक आणि योग्य मानले जाते. विवाह हा फक्त सामाजिक करार नसून त्यामध्ये जबाबदारी, प्रेम आणि निष्ठा याचा समावेश असतो. जेव्हा स्त्री तिच्या वैध पतीसोबत संबंध ठेवते तेव्हा तिला पाप लागत नाही, असे अनेक धर्म सांगतात. संबंधातील पारदर्शकता आणि जबाबदारी. नाते केवळ शारीरिक आकर्षणावर आधारित नसावे, त्यामध्ये जबाबदारी, विश्वास आणि पारदर्शकता यांचा समावेश असणे आवश्यक आहे. स्त्री कोणत्याही व्यक्तीसोबत संबंध ठेवत असेल तर ते नाते तिने स्वतःच्या आत्मिक समाधानासाठी, विश्वासासाठी आणि प्रेमासाठी असायला हवे. अशा वेळी पाप किंवा अपराध भावनेचा प्रश्नच उतर उरत नाही. स्वतंत्र निर्णय क्षमतेचा आदर. आजच्या काळात स्त्रियांना स्वतःच्या निर्णयांचा अधिकार आहे, परंतु ती त्या निर्णयात स्वतःच्या भावना, समाजातील नियम आणि कुटुंबातील मूल्यांचा विचार करणे आवश्यक आहे. जेव्हा स्त्री स्वतःच्या निर्णयावर ठाम राहते आणि जबाबदारी घेतल्याशिवाय कोणतेही नाते तयार करत नाही, तेव्हा तिला दोषी मानणे चुकीचं ठरतं. विवाहाबाहेरचे नाते आणि त्याचे परिणाम. विवाहाबाहेरच्या संबंधाबाबत अनेक समाज आणि धर्म कठोर आहेत. अशा नात्यांमुळे कधीकधी कौटुंबिक तणाव, समाजातील प्रतिष्ठेला धक्का आणि मानसिक त्रास निर्माण होतो. म्हणूनच असे संबंध ठेवताना विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. स्वतंत्रता आणि नैतिक जबाबदारी. स्त्री कोणासोबतही संबंध ठेवत असो, परंतु तिने स्वतःच्या नैतिकतेची आणि जबाबदारीचे भान ठेवलं पाहिजे. परस्पर सन्मान आणि सहमती या दोन गोष्टी कोणत्याही नात्याच्या केंद्रस्थानी असल्या पाहिजेत. अशा वेळी कोणत्याही प्रकारचे पाप लागत नाही, कारण अशा नात्यांमध्ये अन्याय, फसवणूक किंवा नुकसान होत नाही. समाजातील बदलते विचार.
आजच्या काळात समाजाचे नियम आणि विचारसरणी हळूहळू बदलत आहेत. व्यक्ती स्वातंत्र्याला अधिक मान्यता मिळत आहे. परिणामी कोणत्याही प्रकारच्या नातेसंबंधाबाबत पाप किंवा पुण्याची संकल्पना व्यक्तीपेक्षा बनले आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.